नमस्कार, माझं पुस्तक विश्व या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण वाचणार आहोत गोष्ट पैशापाण्याची हे पुस्तक. लेखक आहेत प्रफुल्ल वानखेडे. भाग चोवीस, सुरक्षाकवच. आर्थिक सामाजिक स्तर कोणताही असो, कुटुंब म्हटले की सर्वांना सारखीच माया आणि त्याची काळजी. त्यात आजमितीस प्रत्येकाचीच जगण्याची धडपड मोठी असते. या लढाईत यश मिळवायचे असेल तर विविध सुरक्षा कवच गरजेची. मग लढाई जरा सोपी होते. एका सर्वसाधारण मध्यमवर्गीय किंवा गरीब कुटुंबातील तरुण तरुणी पैसे कमवायला लागले की त्या पैशांचे काय करायचे हा प्रश्नच नसतो. कारण त्याला आधीच इतक्या वाटा ठरलेल्या असतात की तसा विचार करणेही मूर्खपणाचे वाटते. बहुतांश वेळा कुटुंबात कोणी उच्च शिक्षित, कमावते वा त्यातल्या त्यात आर्थिक साक्षर वा सज्ञान असेल तर बऱ्यापैकी मार्गदर्शन मिळते. नाहीतर सर्रास पैसे कमवणाऱ्या कमवणाऱ्यांच्या घरात कर्त्याचा मोठा मान मिळायला सुरुवात होते आणि मग त्यांना वाटेल तसेच निर्णय बरोबर आणि ते म्हणतील तीच पैशांची खर्चाचीही पूर्वदिशा ठरवाय ठरायला सुरुवात होते. खरे तर गरिबीतून वर आलेल्या किंवा निम्न मध्यमवर्गीय कुटुंबियांसाठी त्यांच्या घरात चार पैसे जास्त आले की आनंद होणे ही नैसर्गिक घटना असते. मग त्यातून आईवडिलांसाठी, भावंडांसाठी किंवा स्वतःसाठी नवे कपडे, चप्पल, बूट, घरातले उपयोगी इलेक्ट्रॉनिक सामान, काही मोबाईल फोन्स किंवा आईवडील बहिणीसाठी दागदागिने केले जातात. कुटुंबाच्या आनंदासाठी हे करणे रास्त आणि गरजेचेही आहे असे मला प्रामाणिकपणे वाटते. काही तरुण तरुणी याच पैशांचा वापर व्यसन करण्यासाठी किंवा इतर अन्य नॉन प्रोडक्टिव्ह बाबतींसाठीही करतात आणि त्यात वाहवत जातात. यात योग्य वेळी त्यांना जाग आली नाही किंवा योग्य मार्गदर्शन मिळाले नाही तर ते स्वतःचे आणि कुटुंबाचेही कायमचे नुकसान करून घेतात. एकदा का काही फिक्स्ड पण चांगले इन्कम सुरू झाले की पुढे लग्न, भाड्याचे वा स्वतःचे नवे घर, मुलं बाळं, त्यांचे शिक्षण, आईवडिलांची दुखणी खुपणी, सणवार, आप्तस्वकीयांची लग्न, उत्सव, समारंभ यात आयुष्य अडकून जाते. यातच कधीतरी ओळखी पाळखीचे किंवा कोणत्या तरी रेफरन्सने कोणीतरी एक जण आपल्याला इन्शुरन्सबद्दल बोलतो. खरे तर बऱ्याच जणांच्या आयुष्यात आर्थिक गुंतवणुकीबद्दल बोलणारे पहिले कोणी असेल तर हे इन्शुरन्स एजंटच असतात. हे असे एजंट बऱ्याच मध्यमवर्गीय कुटुंबांना विनोदाने त्यांना टाळण्याच्या उपायांनी किंवा त्यांना त्यांच्या कमिशन्सबद्दलच्या कथांनी जास्त ओळखले जातात. बऱ्याचदा तेही पूर्ण माहिती देत नसल्याने बरेच जण थोडे अंतर ठेवतात. खरे तर यावर योग्य रीतीने प्रबोधन होणे गरजेचे आहे. तसेच मल्टीलेव्हल मार्केटिंग करणाऱ्या दलालांमुळे चांगले इन्शुरन्स एजंटही नाहक बदनाम झाले असून त्याचाही फटका उगीचच त्याच्या त्यांच्या विश्वासार्हतेवर बसतो.
बहुतांश वेळा ते सुरुवात करतानाच तुम्ही अमुक तमुक लाईफ इन्शुरन्समध्ये गुंतवणूक करा असे सांगतात. मग सर्वसामान्य माणूसही अगदी जुजबी माहितीवर आणि विश्वासापोटी एजंट सांगेल त्याला हो म्हणून गुंतवणूक करून टाकतात. खरे तर लाईफ इन्शुरन्स हा गुंतवणुकीसाठी म्हणून कधीच घ्यायचा नसतो. तो कायम आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठीच घ्यायचा असतो. घरात जो कम कमावणारा माणूस आहे या त्याला यदाकदाचित काही झाले आणि त्याचा मृत्यू झाला तर त्यांची मुले बाळ मुलं बाळं, पती अथवा पत्नी तसेच आई वडील यांना त्याच्या मृत्यूपश्चातही चांगले आयुष्य जगता यावे यासाठी योग्य प्रमाणात पैसे मिळावेत या हेतूने तो काढावा. माझा नेहमी नवतरुणांना जे नुकतेच कमावते झाले आहेत त्यांना सल्ला असतो की अगदी पहिल्या पगारात स्वतःचा लाईफ इन्शुरन्स, स्वतःचा आणि कुटुंबाचा योग्य रकमेचा मेडिक्लेम काढून घ्यायला हवा. आता प्रश्न पडतो, नक्की कोणता विमा आपण विकत घ्यावा, कोणत्या कंपनीचा विकत घ्यावा, त्याचा प्लान नक्की कसा असावा, विम्याची रक्कम नक्की कशी ठरवायची, इन्कम टॅक्समध्ये याचा फायदा कसा आणि किती मिळतो, आणि सर्वात महत्त्वाचे, खरंच माझ्या घरच्यांना नंतर त्याचा मोबदला मिळेल काय, एजंट आणि विमा कंपनीने नंतर त्यांना फसवले तर काय? खरे तर हे सर्व प्रश्न सामान्य माणसाला पडतात आणि योग्य उत्तर न मिळाल्याने म्हणा किंवा सिस्टीमवर असलेल्या अविश्वासाने म्हणा किंवा या विषयावर योग्यरित्या न झालेल्या प्रसार आणि प्रचारामुळे सहसा लोक या भानगडीत पडत नाहीत. हल्ली सरकारी नोकऱ्यांचे प्रमाण अत्यल्प आहे. खाजगी क्षेत्रातही परमनंट नोकऱ्याचे नोकऱ्यांचे प्रमाण घटत चाललेले आहे आणि कॉन्ट्रॅक्टर फक्त पैसे उकळण्यासाठीच जणू काम करतात इथपर्यंत वाईट परिस्थिती झाली आहे. फार कमी ठिकाणी या बेसिक गोष्टींची काळजी घेतली जाते. त्यामुळे आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी टर्म इन्शुरन्स घेणे ही काळाची गरज बनली आहे. लाईफ इन्शुरन्सचे जे काही बेसिक प्रकार आहेत त्यात प्लेन टर्म इन्शुरन्स हा अत्यंत चांगला आणि लोकप्रिय प्रकार आहे. याशिवाय endowment assurance plan, whole life insurance plan, unit li linked insurance plan, variable life insurance, money back policies, various child plan, group life insurance असे वेगवेगळे प्रकार आहेत. यामधून आपल्या गरजेचा प्र त्यांना ज्याचा त्याचा व मासिक व वार्षिक हप्ता पाहून तसेच आपल्या कुटुंबाच्या गरजांप्रमाणे आपला प्लान निवडावा. माझा सल्ला असा राहील की सुरुवातीला प्रत्येक प्लेन टर्म इन्शुरन्स घ्यायला हवा. यात अत्यंत कमी रकमेत मोठा इन्शुरन्स कव्हर होतो. शिवाय याचा फार मोठा आर्थिक बोजाही वाटत नाही. तसेच वरील आणि इतर सर्वच प्लान्सबद्दल तुम्ही इंटरनेट आणि एजंट्सकडून सविस्तर माहिती मिळेल त्याचा अभ्यास करून व्यवस्थित तुलना करून मगच पुढे जायला हवे. बऱ्याचदा आपल्याकडे फायदे अत्यंत मोठ्या आणि ठळक अक्षरात दाखवले जातात आणि तोट्यांसाठी किंवा धोक्याचे इशारे अगदी दिसणारही नाहीत इतक्या लहान अक्षरात दडवले जातात. त्यामुळे कोणावरही पूर्ण विश्वास न ठेवता संपूर्ण वाचून खात्री करूनच पैशांचे व्यवहार करायला हवेत.
या टर्म इन्शुरन्सशिवाय अजून एक ॲक्सिडेंटल अपघात विमा नावा नावाचा प्रकार येतो. तोही पुढे जाऊन ॲड करू शकता. यात कोणत्याही कारणाने अपघात झाल्यास, कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास वा त्या अपघातामुळे तुमचा उद्योग व्यवसायावर वा उत्पन्नावर परिणाम होणार असेल तर त्याचाही विमा काढता येतो. म्हणजे यात मृत्यू न होता जीव वाचतो, पण त्यामुळे होणारे भविष्यातील आर्थिक नुकसान टाळता येऊ शकते, त्याला सुरक्षितता देऊ देता येऊ शकते. खरे तर हा विमा कधीच गुंतवणुकीसाठी काढायचा नसतो, तो सुरक्षिततेसाठीच काढायचा असतो. गुंतवणुकीसाठी इतर अनेक हजारो मार्ग आहेत. उगीचच त्याला गुंतवणुकीत समाविष्ट करू नये असे माझे वैयक्तिक मत आहे. आता सर्वात महत्त्वाचे, आपले मित्र, नातेवाईक, सहकारी, राजकीय पक्ष असो की सरकार, हे सर्व आपण आजारी असताना, अपघातावेळी वा आपल्या पश्चात कुटुंबाला फक्त सांत्वन देऊ शकतात. ते आपल्या कुटुंबाची पूर्ण वेळ जबाबदारी घेऊ शकत नाहीत. हेल्थ आणि टर्म इन्शुरन्स कोणतेही कारण न देता स्वतःच्या व कुटुंबाच्या काळजीपोटी, जबाबदारीपोटी घ्यायलाच हवी. तुमच्याकडे टर्म इन्शुरन्स नसेल तर आज आत्ता ताबडतोब काढा आणि असेल त्यात ॲक्सिडेंटल किंवा इतर अधिक रकमेचा काळानुरूप बदल करत गरजेचा विमा ॲड करा. नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात आपल्या कुटुंबाला सुरक्षेचे कवच देऊन करा. मग पहा आयुष्याची लढाई कशी बिनधास्त लढता येते ते. भाग पंचवीस, माणुसकीची श्रीमंती. आपल्याला अशीही माणसं भेटतात जी काहीही अपेक्षा न ठेवता, गाजावाजा न करता आपल्यासाठी खूप काही करतात. करिअरला कळत न कळत आकार देतात. उगीचच द्वेष, मत्सर व तुलनेच्या खेळात अडक अडकण्यापेक्षा उज्ज्वल भविष्याचा विचार आणि साथ देणारी माणसं हीच खरी श्रीमंती. साधारणतः आठ नऊ वर्षांपूर्वी आम्ही व्यवसायात विस्तार करत असतानाच मुंबईत आणि जवळपासच्या जागांचा शोध घेत होतो. मुंबई, नवी मुंबईसह सर्वच परिसरातील जागेचे दर ऐकून हादरा बसत होता. रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट यालाही यायलाही पाच वर्षांपेक्षा अधिक काळ लागत होता. त्यामुळे तो प्रोजेक्ट रखडतो की काय याची भीती वाटत होती. फॅक्टरी, मशिनरी, मनुष्यबळ, इतर पायाभूत सुविधा आणि आपली चोवीस तास उपलब्धता यासाठी हा प्रकल्प मुंबईजवळ, पर्यायाने घराजवळ असण्याला आम्ही प्राथमिकता देत होतो. परंतु मुंबईत हा प्रकल्प होणे शक्यच नाही या निष्कर्षावर आम्ही पोहोचलो. तो बंद करणार अशात आमच्या डोक्यात एक कल्पना आली की प्रकल्प पुण्यात टाकला तर बराच खर्च कमी होईल. पुण्याला फॅक्टरी टाकणे तशी परीक्षाच होती. याआधीचे आमचे वर्कशॉप अगदी नजरेसमोर होते. आता कार्यालय एका ठिकाणी आणि प्रत्यक्ष प्रोडक्शन सरळ सरळ दुसऱ्या शहरात हे नवीनच होते. या क्षेत्रात आम्हाला अनुभव असला तरी मॅन्युफॅक्चरिंग हे अत्यंत आव्हानात्मक क्षेत्र असून त्यात एखादी चूक झाली तरी तुम्ही सहज संपून जाऊ शकता याची जाणीव होती. त्यातली गुंतवणूक, स्वतःची, कुटुंबाची, सहकाऱ्यांची होणारी दगदग आणि इतर मानसिक त्रासाचे तोटे लक्षात घेता तो यशस्वी होईलच याची मला खात्री नव्हती. तशा एक्सपान्सचे एक्सपाशन तशा एक्सपान्शनचे बरेच फसलेले प्रयोग आम्ही याआधी पाहिले होते. पुणे असो की अन्य ठिकाणी स्थानिक लोकांचा त्रास, मानव संसाधने तसेच प्रत्यक्ष ठिकाणांमधील प्रवासाचे अंतर यामुळे खूप बंधने येतात. हा अत्यंत महत्त्वाचा, प्रशासन आणि सरकार यांनी लक्ष देण्याइतपतचा महत्त्वाचा मुद्दा आहे. सगळेच डळमळीत झालेले आणि जवळपास रद्द हो होण्याच्या मार्गावर असताना आमच्या एका अनुभवी स्नेह्यांनी मला न डगमगता पुढे जाण्यास सांगितले. अगदी खांद्यावर हात ठेवून ते म्हणाले, तुम्ही शंभर टक्के यशस्वी होणार. अजिबात अडचण येणार नाही. स्थानिक पातळीवर काहीही लागले तर मी तुमच्यासोबत आहे. त्यांचा अनुभव आणि दरारा पाहता मला ते नक्कीच आधाराचे आणि उभारी देणारे बोल ठरले. कारण वारंवार स्थानिक लोक, तिथले इश्यूज आणि तयार होणारे प्रश्न बऱ्याच चर्चेतून पुढे यायचे. तो एक मोठा डोंगर यांच्या एका वाक्याने गळून पडला होता. दुसऱ्याच दिवसापासून आम्ही सर्वजण अगदी झपाटल्यासारखे कामाला लागलो. जागा निश्चिती, मशिनरी खरेदी, त्यांचे प्लान्स, सरकारी परवानग्या, कामगार भरती आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात हे सर्व काही पार पडले फक्त दोन महिन्यात. या दरम्यान मी स्वतःच पुण्यात सहा ते आठ महिने सलग तळ ठोकून होतो. बऱ्याचदा तर अगदी वीकेंडलाही तिकडेच राहायचो. सर्व गोष्टी बारकाईने आणि सर्व सिस्टीम आपल्याला हवी तशी तयार केली. जेवढा त्रास होईल असे वाटले होते त्यापेक्षा कैक पट अधिक झाला. या दरम्यान बरेच कष्ट घ्यावे लागले, चढ उतार आले, परंतु शेवटी त्याचे परिणाम सकारात्मकच आले. या दरम्यान तुम्ही शंभर टक्के यशस्वी होणार आणि काहीही लागले तरी मी सोबत असेन हे त्यांचे वाक्य कायम मला स्फूर्ती आणि आत्मविश्वास देत आले आहे. अधूनमधून आमचे स्नेही फक्त फॅक्टरीवर यायचे. पुण्याचा काही मित्रपरिवारही सोबत होताच. या दरम्यान अनेकांशी जुळलेले ऋणानुबंध आजपर्यंत कायम आहेत. हा प्रोजेक्ट सुरू करण्यापूर्वी मी व्यवसाय विस्ताराचा विचार करायचो तेव्हा मी एखाद्या मोठ्या संकटात उतरत असल्यासारखा थोडासा घाबरलेला असायचो. कोणाचा म्हणावा असा आधार नव्हता किंवा कोणी गॉडफादरही नव्हते. त्यामुळे एक अनामिक भीती असायची. या अनुभवानंतर मात्र संपूर्णपणे झोकून देऊन काम करायला शिकलो. चांगले काम करताना आपले काही लोक नक्की आपल्या मागे आहेत हा आत्मविश्वास त्यातून मिळाला. बऱ्याचदा आपल्याला कोणीतरी फक्त खांद्यावर हात ठेवून नैतिक आधार द्यायची आवश्यकता असते. अशा काही देव माणसांची इकोसिस्टीम आपण तयार करत जायला हवी, जे लोक आपल्याला नेहमी चांगले निर्णय घेण्यास प्रवृत्त करतील, लढाईला खरोखर सोबत असतील, ते आपल्या आणि आपल्या कुटु आपण त्यांच्या कुटुंबाचा भाग बनून जातील.
प्रत्येकालाच स्वतःची अशी एक लढाई असतेच, ती स्वतःलाच लढायची असते. पण हे असे लोक तुमचे अधिकचे बळ दाख ठरतात. खाजगी असो की व्यावसायिक, माझ्या आयुष्यात तरी हे लोक माझे लोक म्हणजे माझी खरी इम्युन सिस्टीम आहे. कोणतेही भीतीपासून माझे रक्षण हेच लोक करतात. खांद्याला खांदा लावून सोबत उभे असतात. अशी माणसे जोडण्यासाठी सर्वात चांगला उपाय म्हणजे एकमेकांना मदत करत राहणे. फक्त स्वार्थ ठेवून किंवा उपयुक्तता आहे म्हणून ते संबंध न जपता मनापासून प्रामाणिकपणे काम करताना दिसेल त्याला आपल्याला शक्य होईल ती मदत कर नक्की करा. आपले हे वर्तुळ वाढेल तसे आपण माणूस म्हणून जास्तीत जास्त श्रीमंत होत जाऊ. धन्यवाद. या भागात आपण माणसे जोडण्यासाठी एकमेकांना मदत करत राहणे, स्वार्थ न ठेवता इतरांना मदत करणे, जे प्रामाणिक काम करत असतील त्यांना मदत करणे, या गोष्टी आपण नक्की करून आपले असे चांगले वर्तुळ वाढवू शकतो हे शिकलो. मग आजचा भाग आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटू पुढच्या भागात.